Welcome to Rashmi's Rasoi. Aloo paratha, methi paratha, gobi paratha तर आपण नेहमीच खात असतो, पण आज मी तुम्हाला अगदी आगळा वेगळा मुलांच्या आवडीचा असा चीज कॉर्न पराठ्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Cheese Corn Paratha बनवण्यासाठी आपण दोन स्वीट कॉर्न घेतले, त्याचे हे दाणे काढून घेतले आहेत. नंतर एक वाटी मैदा, एक वाटी गव्हाचं पीठ, तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, तीन चीज क्यूब्स घेणार आहोत. कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, तूप घेतलंय पराठ्यांना लावण्यासाठी, तेल वापरणार आहोत, एक चमचा चिली फ्लेक्स, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा ऑरिगॅनो किंवा मिक्स हर्ब्स यूज करणार आहोत. सर्वात आधी एका बोलमध्ये आपण हा मैदा घेतोय. मैदा आणि गव्हाचं पीठ दोन्ही गोष्टी मी चाळून घेतल्या आहे. तुम्ही फक्त मैदा किंवा फक्त गव्हाच्या पिठाने देखील हे पराठे बनवू शकता. नंतर अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत ह्याच्यात. मीठ ॲड केल्यानंतर पीठ घट्टसर आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी ॲड करूया आणि एक घट्टसर पिठाचा गोळा तयार करून घेऊया. हे बघा, पिठाचा छान घट्टसर गोळा आपण तयार करून घेतलाय. आता ह्याला आपण थोडं तेलाने ग्रीस करून घेणार आहोत. क्लायमेटमुळे थोडा आवाज बसलाय, त्यामुळे प्लीज थोडं ॲडजस्ट करून घ्या, तरी प्रयत्न करते मी तुम्हाला क्लिअर आवाज येईल त्याचा. तेलाने ग्रीस करून घेतलं ह्या पिठाला का हे पीठ आपण झाकून ठेवणार आहोत एक तीन ते चार मिनिटासाठी आणि तोपर्यंत याची स्टफिंग तयार करूया. स्टफिंग तयार करण्यासाठी आपण हे मिरच्या आणि लसूण आणि हे मक्याचा क्रश तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरला फिरवू शकता, पण मिक्सरला फिरवलं तर खूप एकदम फाईन होतं आणि आपल्याला फाईन नको आहे, अगदी रखरखीतच हवंय. हे बघा, माझ्याकडे हा क्रशर आहे, त्याच्यामध्ये मी लसूण आणि मिरची अगोदर क्रश करून घेते. हे बघा, असा हा क्रश आपण तयार करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्येच आपण मक्याचे दाणे घालणार आहोत, किंवा जर तुमच्याकडे असा हा चार्जिंगवाला क्रशर नसेल आणि ते दोरी खेचण्यावाला क्रशर पण मिळतो नाही का बाजारात, अगदी स्वस्त असतो तो पण, तो वापरला तरी चालेल. नाहीतर दोन्ही क्रशर तुमच्याकडे नसतील तर मके अगदी बारीक बारीक असं चिरून घ्यायचे आहेत. आता हे मके पण मी ह्याच्यासोबतच क्रश करून घेते.
तुम्ही बघू शकता अगदी आपल्याला हवा तसा हा क्रश तयार झाला आहे. म्हणजे खूप एकदम बारीक पण नाही आणि खूप जाडसर पण नाही. एका बोलमध्ये मी हा काढून दाखवते तुम्हाला. अशाच पद्धतीने उरलेल्या मक्याच्या दाण्यांचा क्रश आपण बनवून घेऊया. हे बघा, थोडा थोडा करून पूर्ण आपण हा मक्याच्या दाण्याचा क्रश तयार करून घेतलाय. हा पूर्ण क्रश या बोलमध्ये मी काढून घेते. पूर्ण हा क्रश आपण ह्याच्यात काढून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स ॲड करणार आहोत. नंतर हे ऑरिगॅनो घेतले आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, मका अगदी बारीक चिरला किंवा सोलला तरी पण त्याला पाणी सुटतं आणि पराठे बनवायचं म्हटलं तर त्याला लगेचच पाणी सुटेल, म्हणून त्याला एक ऑप्शन म्हणून मी तुम्हाला एक टिप सांगते. हे बघा, ही एक प्लेट ठेवली, ह्याच्यावर ही आपली पीठ चाळायची चाळण आहे ती ठेवून देते. आणि हे जे मक्याचे दाणे आहेत ना आपण क्रश करून घेतले ते हे चाळणीवर ठेवून देऊया. चाळणीवर ठेवले का अगदी अलगद हाताने ह्याला थोडंसंच प्रेस करून घेऊया, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पाणी असेल ना ते निघून जाईल. कारण का जर तुम्हाला सवय नसेल असं स्टफ केलेले पराठे बनवायचं तर हे स्टफिंग अगदी पातळ होतं आणि मग आपल्याला पराठे लाटायला जमत नाही. पूर्ण मक्याची स्टफिंग आपण ह्या पिठाच्या चाळणीवर काढून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंसंच मीठ घालणार आहोत, कारण का ऑलरेडी मक्याला पाणी सुटतं, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. आता व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या चमच्याच्या साहाय्याने किंवा पळी घेऊन हे असं ना थोडं प्रेस करून घ्यायचं आहे.
कारण का जर तुम्ही असं प्रेस करून त्यातलं थोडंसंही पाणी काढून नाही घेतलं तर आपली स्टफिंग अगदी पातळ होते आणि मग पराठा लाटायला आपल्याला एवढं जमत नाही. तुम्ही बघू शकता एवढं पाणी निघालं ह्या मक्याच्या क्रशमधनं. आता ही चाळण आपण अशीच ठेवणार आहोत आणि हे जे मक्याचं पाणी निघालंय ना, तुम्ही वेस्ट न करता हेच पराठे बनवण्यासाठी पिठामध्ये मिक्स करून ह्याचाच वापर करून तुम्ही पीठ मळू शकता. आता हे स्टफिंग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालूया. नंतर चीज क्यूब्स घेतलेत, हे आपण ह्याच्यावर ग्रेट करणार आहोत. दोन किंवा तीन तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चीज ह्याच्यात ॲड करू शकता. चीज पूर्ण ह्याच्यावर खिसून घेतलं. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. आणि जर तुम्ही डाईट वगैरे करत असाल आणि चीज वापरायचं नसेल, नाही यूज केलं तरी चालू शकतं. असा पण हा पराठा खूप सुंदर लागतो. मी दोनच चीज क्यूब्स खिसून घेतलेत आणि जर मुलांना हवं असेल तर पराठा बनवताना आणखीन एक्स्ट्राचं त्याच्यामध्येच चीज खिसलं तरी चालू शकते. आता आपली स्टफिंग पण तयार आहे, पीठ पण आपलं छान मुरलं गेलं असेल. चला त्याचे पेढे बनवून घेऊया. हे बघा, आपण जेव्हा पीठ मळलं तेव्हा अगदी घट्ट होतं, आता अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं झालंय. म्हणून पीठ मळताना घट्टसरच मळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला हवं पराठ्यांना तसं होतं. आता ह्याचे मोठेच पेढे करून घ्यायचे आहेत. आपण चपातीला लाटतो ना, म्हणजे घेतो, त्याच्यापेक्षा मोठे करून घेऊया, कारण का पराठा म्हटलं तर थोडा जाडसरच असतो आणि मग तोच खायला छान वाटतो. असे हे पेढे करून घेते मी ह्याचे. तुम्ही बघू शकता या पिठाचे आपण चार पेढे तयार करून घेतलेत आणि एक अगदी लहानसाच पेढा आपला तयार झाला आहे. पोळ्या लाटण्याकरता मी इथे तांदळाची पिठी वापरणार आहे, कारण का तांदळाचं पीठ वापरलं का पराठे छान खुसखुशीत बनतात. आता आपण ह्याच्या पोळ्या लाटून घेणार आहोत आणि लक्षात ठेवा, थोड्या जाडसरच पोळ्या आपल्याला ह्याच्या लाटायच्या आहेत. पोळी लाटताना मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, साईडचे काठ आपल्याला पातळ लाटायचे आहेत आणि मध्ये थोडं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण स्टफिंग करतो तेव्हा ती स्टफिंग बाहेर येत नाही. हे बघा, अशी ही पोळी आपण लाटून घेतली आहे. अशाच पद्धतीने चारही पोळ्या आपण लाटून ठेवणार आहोत, म्हणजे नंतर आपले पराठे फटाफट तयार होतील. एक एक करून चारही आपण ह्या पोळ्या लाटून घेतल्यात आणि हे बघा, अशा थोड्या जाडसरच लाटून घेतल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण ही कॉर्नची स्टफिंग भरणार आहोत.
अगदी मधोमध अशी ही स्टफिंग भरून घ्यायची आहे. दोन चमचे एवढी ही स्टफिंग मी भरून घेतली आहे ह्याच्यामध्ये. नंतर ह्याला आपण व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचंय असं. हे बघा, अशी फोल्ड करून घेतली का हाताने व्यवस्थित प्रेस करायचंय. हे बघा, व्यवस्थित ह्याला आपण प्रेस करून घेतलंय. आता थोडीशी तांदळाची पिठी ह्याच्यावर स्प्रिंकल करूया. तांदळाची पिठी घेतली ना पराठा लाटायला, तुम्ही आलू पराठा बनवा, गोबी पराठा बनवा किंवा मुळीचा पण, त्यांनी ना अगदी सरसरीत जसं आपण पुरणपोळ्या लाटतो ना तसं लाटता येतं. अगदी अलगद हाताने ह्याला आपण असं स्क्वेअरच लाटून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला असं जमत नसेल ना तर प्लास्टिकची पिशवी ठेवून तुम्ही हे पराठे लाटू शकता. हे बघा, असे हे जाडसरच पराठे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. हे बघा, गॅसवर आपण पॅन ऑलरेडी गरम करून घेतला आहे. आता ह्याच्यात आपण अगदी थोडंसं तूप लावून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमवर करते आणि हा जो तयार केलेला पराठा आहे ना हा आपण तव्यात सोडणार आहोत. पराठ्याला वरून देखील आपल्याला तूप सोडायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे. मीडियमवर ठेवून पराठा छान उलत पालत करून आपल्याला क्रिस्पी असा भाजून घ्यायचा आहे. पुन्हा मागच्या बाजूला देखील मी तूप लावून घेते आणि असा ना ह्याला दाबून दाबून आपल्याला भाजायचं आहे, लक्षात ठेवा. आता गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमवर ठेवते आणि छान हा पराठा आपण असा भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता उलत पालत करून अगदी व्यवस्थित हा पराठा आपण भाजून घेतला आहे. म्हणजे वरून क्रिस्पी असा वाटतो आणि आतून एकदम सॉफ्ट.
आता तयार झालेला हा पराठा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा Cheese Corn Paratha आपला तयार झालाय. आता अशाच पद्धतीने दुसरा पराठा देखील आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर असं एक एक करून चारही पराठे आपले तयार झालेत आणि थोडी स्टफिंग पराठ्याच्या बाहेर वगैरे निघाली नाही. आता हे तयार झालेले पराठे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असे तयार झालेले आपले हे चीज कॉर्न पराठे आपण पहिला कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान असा पराठा आपला हा दिसतोय. तुम्हाला चार पीसेस हवे असतील तर चार. हे बघा पूर्ण गरम आहे. स्टफिंग याच्या आतली मी तुम्हाला दाखवते. किती सुंदर असा आपला हा Cheese Corn Paratha रेडी झालाय आणि पूर्ण कॉर्न किंवा स्टफिंग पराठ्याला व्यवस्थित आपली लावली गेली आहे. आता असेच मी हे पीसेस कट करून घेते आणि नंतर आपण सर्व करणार आहोत. आता तयार झालेले हे चीज कॉर्न पराठे आपण ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. हे पराठे आपण पुदिन्याची चटणी, सॉस, मेयोनीज किंवा दह्यासोबत देखील खाऊ शकतो. तुम्हाला पण मी बनवलेले हे चीज कॉर्न पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे चीज कॉर्न पराठे ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे चीज कॉर्न पराठे कसे झाले ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या चीज कॉर्न पराठ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.